सोलापूरचे माजी विधान परिषद सदस्य प्रशांतराव परिचारक यांचा आज एकोणसाठावा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सध्या मी त्यांच्या वाडा जो आहे त्यांचा त्या वाड्यासमोर आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता की प्रशांत परिचारक यांना शुभेच्छा देण्यासाठी आज सकाळपासूनच त्यांच्या वाड्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते गर्दी केलेलं चित्र आहे. त्यांचा एकोणसाठावा वाढदिवस यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण खरं तर आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं खरं तर आता आमदार कोण होणार, विधानसभेची गणित आता प्रत्येक जण घालायला सुरुवात झालेला आहे आणि प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर मंगळवेढ्याची विधानसभा स्वतंत्र लढावी असा आग्रह जो आहे तो त्यांच्या कार्यकर्त्यांनी धरलेला आहे. त्यानिमित्तानं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे कार्यकर्ते नक्की काय म्हणतायत या संदर्भात आपण आता त्यांच्या कार्यकर्त्यांशी भेटणार आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. खरसोळी.
दिल्या शुभेच्छा मालकाला?
होय.
काय आमदार लढवावं मालकाने?
लढवणारच आहे.
का?
हा, आम्हाला पाहिजेलच आमदार आमचा आमचा.
कशा पाय लढव? तुम्ही खरसोळी मोहोळमध्ये येताय की?
मग असलं तर काय आमची मतं नाही का इकडं?
तिकडं आहे ती.
मग किती मतं पाहिजे तुम्हाला?
बर.
हां, एक एक कार्यकर्त्यानं पन्नास पन्नास मतं म्हणलं तर किती झाली मतं?
बर.
हां, एका कार्यकर्ता मालकाचा कार्यकर्ता किती आहेत?
बर.
एका कार्यकर्त्यानं पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस मतं आणायची तर.
बर.
हां, बावीस गाव आहे ती शहर आहे की नुसतं काय मंगळवेढ्यानं काय टिकला लावला काय नुसतं तिथं बोलून गावातल्या गावात.
बर बर.
हां,
ह्यावेळेस मालकाने लढवा
हा, लढवणार, लढणार लढणारच.
बर.
हां, शंभर टक्के.
बर, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय,
मालकाने विधानसभा लढवलीच पाहिजे.
का लढवायला पाहिजे, कारण काय?
विकासच केलेला आहे इतका, विकासाची पोच पावती आहे म्हणून लढवली पाहिजे.
बर. विकास केला तरी पण एवढ्या दिवस लोकांनी का मालकांना लांब ठेवला असं वाटतं तुम्हाला? सुधाकर पंत परिचारकानंतर प्रशांत परिचारकांना लोकांमध्ये निवडून दिला लोकांनी, तर आता अशी शक्यता वाटते का तुम्हाला?
आता नाही होणार तसं, अगदी शंभर टक्के येणार.
का का होणार नाही तसं?
आता होणार नाही, कारण मताची विभागणी होणार.
कशी उभा होणार मता विभागणी?
मताची विभागणी अपक्ष उमेदवार, चालूचे उमेदवार, भाजपचे उमेदवार असे सगळे वेगवेगळे उभा राहून मताची विभागणी होऊन येणार.
प्रशांत परिचारकांनी कुठल्या पक्षात उभा राहावं असं वाटतंय तुम्हाला?
परिचारक हीच आमची पार्टी असल्यामुळे कुठल्याही पक्षात उभा राहिलं तर चालतं.
कुठल्याही पक्षात न उभा?
आमचा पण चाळीस टक्के गट कायमच आहे ना.
चाळीस टक्के गट.
आमचा चाळीस टक्के परिचारक गट आहे, कायमच आहे ना.
काय वाटतं तुमचं गाव कुठलं तुमचं?
तानाळी.
तानाळी. बर. काय कशी परिस्थिती आता आमदारकी निवडणूक आली जवळ?
आता मालकांना पॉझिटिव्ह वातावरण आहे सध्याला मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात.
बर बर बर.
आणि मालकांनी निवडणूक लढवावी ही आमची इच्छा आहे.
हा,
मालकांनी निवडणूक लढवावी ही आमची इच्छा आहे.
का बरं लढवायला पाहिजे निवडणूक?
त्याशिवाय ह्या तरुण आणि वृद्ध लोकांना न्याय मिळत नाही आणि सर्वसामान्य लोकांचा न्याय न्याय देणारा माणूसच नाही आता आमदार म्हणून कोण.
गेल्या वेळेस परिचारकाने सांगितलं म्हणून तुम्ही आवताड्यांना निवडून दिलं. आवताड्यांचा कार्यकाळ कसा राहिला अडीच तीन वर्ष?
काय व्यवस्थित नाही.
व्यवस्थित नाही.
हा, काय नाही काय नाही. आता मी तनाळीगावचा सरपंचच आहे चालूला.
बर.
अं, कुठलं काम दिल्यानंतर ते काम आमचं झालेलं नाही त्यांच्याकडून.
झालं नाही.
नाही नाही,
मग परिचारकांचे कार्यकर्ते मुद्दाम डावलला असं काय झालंय का?
डावलंय डावलंय
बर, तसा तुम्हाला वाटतंय?
वाटतंय. आता मी चालूला सरपंच आहे ना, चालू तनाळीचा.
बर, कुठल्या पार्टीतनं कुठल्या पक्षात लढाव परिचारकांनी?
परिचारक हाच आमचा पक्ष आहे. त्यांनी कोणता पक्ष निवडावा हे त्यांचं त्यांनी ठरवायचं.
बर बर, तुम्हाला तुमची भाजपकडून मागणी असणार आहे का पक्षाची?
आणि त्या मालकांची का मालक काय म्हणतील ते.
मालकांची. तुमचं गाव कुठलं?
काशेगाव.
काय कासगाव काय जोरात एम I D C आणली आवताडेने आता?
जरी जरी आणलेली असली तरी ती प्रशांत मालकाच्या आशीर्वादानंच ती एम I D C आलेली आहे. कारण आम्ही मतं दिले म्हणून त्यांना दोन वर्ष त्यांना आवताड्यांना इथं पंढरपुरात आणि मंगळवेढ्यात आमदार होता आलं.
बर बर
आम प्र प्रशांत परिचारक तर आता न स्वतः उभा राहणार आहेत.
बर,
आता कशी अवताडी करतात बघूया काय करतात ती. आणि त्यांनी निवडून त्यांनी निवडून प्रशांत परिचारक आलेच म्हणून समजा
कशी होईल फाईट मग? फाईट कशी होईल फाईट मंगळवेढ्यात कसं पण मंगळवेढ्यात आवताडे
मंगळवेढ्यामध्ये जवळजवळ पाच ते दहा हजार लीड प्रशांत परिचारकाला मिळणार.
एक नंबरला परिचारक राहतील,
एक नंबर एक नंबरला परिचारक असणार, दोन नंबरला कोण असेल ते असं आम्हाला घेणं देणं ना, आम्हाला फक्त प्रशांत परिचारक एक नंबरला असणार.
दोन नंबर कुठल्या पक्षात लढाव?
कुठल्याही पक्षात सर्व अधिकार आम्ही प्रशांत मालकाला देऊन टाकले. कुठल्याही राहावा पण तुम्ही उभा राहिलं पाहिजे आणि शंभर टक्के मतांनी त्यांनी प्रशांत परिचारक निवडणार. कारण मोठा पंढ पांडुरंग परिवार आहे.
हम्म हम्म हम्म
पांडुरंग परिवाराच्या आशीर्वादानं, मोठ्या मालकाच्या आशीर्वादानं मंगळवेढा आणि पंढरपुरामध्ये आता तुम्ही बघताय तुफान अशी गर्दी वाढदिवसानंतर कधी झाली नव्हती एवढी गर्दी तुम्ही बघताय.
बर बर, हो गर्दी आहे. बर
आणि तुम्हीच ठरवा काय होईल विधानसभेला.
बर, दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे मला. सुधाकर पंत परिचारकानंतर प्रशांत परिचारक कधी लोकांमध्ये निवडून आले नाहीत असा त्यांच्यावर एक आरोप आहे.
म्हणून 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 तरी आता आम्ही सगळ्या सगळ्या पांडुरंग परिवाराच्या सर्व कार्यकर्ते नेते मंडळींनी ठरवलेलं आहे की ते माणसातून निवडून या, जनसेवेतून निवडून यायचं असं ठरवलेलं आहे यावर दो दोन हजार चोवीसला.
हम्म उद्या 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 जर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मालक तुम्ही लढू नका, तुम्हाला विधान परिषदेवर घेतो, तर विधान परिषदेची आमदारकी मिळणारच आहे की?
ऐकणार नाहीत. म्हणजे काय नाही, आम्हाला जनतेतनंच आमदार करून दावायचं आहे की जे चुकीचा आरोप लावला जातो, जर आम्ही कोणाला ठरवून आमदार करू शकतो तर आम्ही स्वतः का होत नाही ह्याचा आम्ही जनतेतनं दावून देणार.
बर हम्म बर बर, तुम्हाला कशी वागणूक मिळाली आवताडेंकडून?
पुन्हा पुन्हा सवतीची सवतीची वागणूक दिली.
आवताडेंकडून काय नक्की काय झालं त्यांच्याकडून काय?
हा, आता काय करायचं राहिले त्यांनी?
हं
प्रत्येक गावात त्यांनी चुकी चार कार्यकर्ते धरल्यानंतर त्यांनी पाचवा कार्यकर्ता दावा, ती बी त्यांचा निष्ठावंत दावा.
बर
दामाजी पंथासाठी नका, निष्ठावंत कार्यकर्ता, हाडाचा रक्तमासाचा कार्यकर्ता त्यांनी दावा.
बर, वाटतंय का निवडणूक लढवावी प्रशांत परिचारकांनी?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के लढवावी.
काय कारण? पक्ष कोणता असावा?
कुठलाही असू द्या, पक्ष कुठलाही असू द्या.
कोणताही असू द्या, पक्ष कोणताही असू द्या. काय वाटतंय तुम्हाला?
हॅलो.
मला एकच म्हणायचं आहे, ह्या सोशल मीडियाच्या द्वारा प्रशांत मालक हे आमचं कुठलाही पक्ष असू द्या त्यांचा, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही.
हम्म. बर बर
आम्ही मार्केट कमिटीत सगळ्या कार्यकर्त्याची विचारविनिमय बैठक झाली, आमचे सतीश मुळे मार्गदर्शक सुद्धा म्हणले त्यांचा पक्ष एम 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 असू द्या, त्याच्याशी घेणं देणं नाही.
बर बर बर
ज्या लोकांना आमच्या मालकाच्या मतदारसंघात जे गावं विभागणे झाले त्याचं चार आमदार होऊ शकतात, ही आमची ताकद आहे.
बर बर बर
पण आमच्यातलं काय झालंय, गट तट बाजू ह्याच्यामुळं आडखाट येते आणि आमच्या जीवावर आमदार व्हायचं आणि त्यांचं त्यांचं पुन्हा गाव लेवलला कार्यकर्ता.
बर बर
एक साधं सिंपल आणि माझ्या गावातलं उदाहरण देतो. माझ्या गावचे सर, मी ग्रामपंचायत सदस्य, माझी मिसेस आहे.
बर बर
एक पाणी पुरवठ्याची विहीर माग आम्ही डीपी मागायला गेलतो आवताडे साहेबांकडं, आणि आवताडे साहेबांनी आम्हाला डिपू होय होय म्हणत दीड महिना घालवले.
बर बर बर
आणि मालक आमच्या गावासाठी भेटीसाठी आले. आमच्या अगोदर मुलाने त्यांचे वडील वारले होते आणि दुसरे एक गांडुळे म्हणून वारले. तिथं भेटायला आल्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांनी म्हणलं बाबा आम्हाला एक गाव डीपी पाहिजे.
हम्म.
आम्हाला दहा मिनिटात सांगितलं तुम्ही नुसतं एक तुमचा ठराव घेऊन या, तुमचा डीपी दिला जाईल. हा काम करणारा कामाचा माणूस आहे, जनहिताचा. अगदी रेशन कार्डासाठी जरी कोण एक तिथे आला आणि यांच्या दारात जर म्हणला जनता दरबार यांचा रोज आहे, यांच्या पाळ्या बघा किती वाजता, सकाळी नऊला बसते त्यांनी.
हम्म.
नऊ वाजल्यापासून लोकांच्या समस्या अडीअडचणी, असं येशीत बसून कुणाचं काम होत नसतं सर्वसामान्य माणसाचं.
म्हणजे ह्यावेळेस ह्यावेळेस मालकाने जरी निवडणुकीचा माघार घ्यायचा प्रयत्न विचार केला तर तुम्ही घेणार का?
मालकाने माघार मालकाने माघार घ्यायचा विषय नाही, जनतेचा विचार करावा लागणार आहे ना इथं.
जनतेचा विचार करायला लागला. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, मालकाने उभं राहावं आणि आमदार देगाव मंगळवेढा.
गाव कोणतं तुमचं? देगाव मंगळवेढा. मग काय मंगळवेढ्यात परिस्थिती काय आहे?
हा परिस्थिती काय नाही, आपला गड जे आहे ना परिचारक गड, पांडुरंग परिवार, ती गड आहे असा आहे अजून.
बर, मंगळवेढ्यातले स्ट्रॉंग नाही म्हणते.
आणि उलट प्लस होते, काय देखून स्ट्रॉंग वगैरे काय देखून नाही, उलट प्लस होईल पण मायनस होणार नाही ते मंगळमध्ये.
बर, मायनस होणार नाही.
नाही नाही.
बर, ठीक आहे. काय वाटतंय तुम्हाला?
लक्ष्मी दहिवडी मंगळा मंगळा तालुका, अं, प- साडेपाच हजार अं, मतदान आहे.
मंगळवेढा तालुका. बर बर
आमच्यात कसं आहे, प्रशांत मालक एकच आमच्या रक्तातच भिनले परिचारक गट.
बर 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 बर
बाकी त्यांनी कुठल्या ह्याच्यातनं निवडावं काय करावं आमचा ते विषय नाही.
बर बर
आम्हाला फक्त परिचारक मालक एवढंच पाहिजे आम्हाला.
बर. दुसरा एक, सुधाकर पंत परिचारकानंतर परिचारक घराण्यात आमदारकी नाही, विधान परिषद होती एकदा, विधान सभा नाही, तर तुम्हाला अशी गॅरंटी आहे का की लोकांमधून निवडून येतील यावेळेस?
गॅरंटी सध्या आम्हाला आमदार हे आमचा आमदारच आहे. आम्ही सांगतोय परिचारक पांडुरंग परिवार जे आहे ते आमदारच आहे.
बर
कुठली कामच नडत नाही तर काय त्याचा विषय आहे त्याचा घेऊन काय बी असू द्या, कुठली कामच नडत नाही ते, असं त्याचं काम आहे मालकाचं.
बर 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 पक्ष कोणता आहे?
आणि आमदारच करायचा, पक्ष कुठलाही असो, परिचारक पक्ष पक्ष आमचा परिचारक पक्ष एवढं झालं.
पक्ष कोणता? परिचारक पक्ष. काय वाटतं तुम्हाला?
यावेळेस कार्यकर्त्यांनी चांगला संघच बांधलाय. दोन हजार चोवीस ही निवडणूक परिचारक घराण्याची आहे आणि प्रशांत मालक हे आमदार होणार ही काळ्या दगडावली रेष आहे.
संघ बांधलाय. बर बर
कारण हे म्हणजे असं रोज जनतेत मिसळलेले आमदार आहेत हे.
बर
असं काय रोज आता बघा सकाळी सकाळी नऊ ते रात्री अकरापर्यंत लोकांची कामं करतात.
बर
मग त्यामध्ये संस्था असतील, पांडुरंग कारखाना आहे, ही आता पंढरपूरची नगरपालिका आहे, युटोपियन कारखाना आहे, ज्या काय बारीक सारीक संस्था आहेत त्या कशा आहेत.
बर बर
आज अर्बन बँक आहे पंढरपूरची, एवढी जोरात चालू आहे. मग आज समोरच्या व्यक्तीकडे काय आहे?
हम्म.
ना संस्था आहे का संस्था कुठला जिल्ह्यात दर द्यायला का पांडुरंग कारखाना एक नंबर.
हम्म बर,
मग त्यासाठी लोकांनीच ठरवले आता.
लोकांनी ठरवलंय का? लोकांनी काय ठरवलंय?
ठरलं ठरलं नक्की. मग परिचारक मालक एक नंबरला आमदार होणार, काय अडचण येणार नाही. ठरवलं हे म्हणते त्या अगदी योग्य आहे. लोकांच्या मनातले आमदार आहेत.
परिचारक आमदार होतील. या या बोल बोल. हा, काय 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 वाटतंय?
शंभर टक्के प्रशांत मालक आमदार होणार.
गाव
आणि गाव शिवडोन, पंढरपूर तालुका, कायम लीड.
टोकाचं गाव.
इथल्या टोकास गावावर कायम मालकाला लीड आहे.
बर,
आणि मा प्रशांत मालकाला जनतेसाठी आमदार व्हा, म्हणजे जनतेला जनतेसाठी आमदार व्हायचं आहे, त्यांच्यासाठी त्यांना नाही, जनतेसाठी व्हायचं आहे त्यांना.
जनसाठी आमदार व्हायचं. सातत्यानं आरोप केला जातोय आवताडेंनी काय दुसरी भूमिका दिली, तुमच्या परिचारकांच्या कार्यकर्त्यावर अन्याय केला, मान्य आहे का तुम्हाला हे?
केलाय शंभर टक्के मान्य आहे, मान्य आहे, केलाय.
काय कसा अन्याय केलाय?
अन्याय म्हणजे जाणून बुजवून एका म्हणजे कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष केले परिचारकांनी. त्यांनी नवीन जोडायची मा- माणसं निर्माण केली.
कस केलंय? मग ह्यावेळेस मालकांनी ठरवले लढवायचं का तुम्ही ठरवले लढवायचं?
आम्ही जनतेने ठरवलं त्यांना उभा करायचं आणि आमदार करायचा आहे, आमदार करायचा.
आमदार करायचं आहे. बरं, ठीक आहे.
धुळदेव शेंडगे, शेंडगेवाडी.
हा, बरं, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, मालकाने उभा राहिलं पाहिजे.
उभं राहायला पाहिजे का?
हा, नाही नाही, लोकांची कामं करतात ना ते म्हणून.
उभं राहायला पाहिजे. बर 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 काय
हा
मालकच निवडून येणार आणि उभारणार पण मालकच.
हा.
उभारणार?
परिचारक हीच पक्ष आमचा.
फडणवीसांनी सांगितलं लढू नका तर
फडणवीस नाही काय नाही, मालकाने सांगितलं म्हणजे झालं. कुठं कुठनं बी उभा राहू दे त्यांनी.
नाही, उद्या विधान परिषद देतो म्हणले तर
विधान परिषद दिली की एकदा, आता मा माणसातनं जायचं आहे आम्हाला.
बर, माणसातनं जायचं आहे. तर हा साधा सरळ एक मेसेज आहे की विधान परिषद यांच्या कार्यकर्त्यांना नको आहे, आम्हाला माणसातनं जायचं आहे, म्हणजे विधानसभेतून निवडून जायचं. आणि परिचारकांवर जो काय एक शिक्का पडलेला आहे की हे जनतेमधून निवडून येऊ शकत नाहीत, तो शिक्का पुसण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते प्रशांत परिचारक यांनी निवडणूक लढव यासाठी आग्रही असल्याचं चित्र आज तर सध्या तरी दिसतंय.